नमस्कार मंडळी, मी सुजाता Sujata's kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर आज आहे गुरुपौर्णिमा स्पेशल, मी बनवणार आहे छान असा मस्त प्रसादासाठी गोडाचा पदार्थ. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर त्यासाठी लागणारं साहित्य, एक कप रवा घेतला आहे, अर्धा कप तूप, वेलची पावडर घेतली एक चमचा, तसेच केशर दुधामध्ये थोडंसं टाकून ठेवलं आहे, तसेच बदाम आणि पिस्त्याचे काप आणि चवीनुसार साखर. तुम्ही हे प्रमाण कमी जास्त तुमच्या प्रमाणानुसार करू शकतात. कढई मी तापायला ठेवली, त्यामध्ये मी अर्धा कप तूप घेतलं होतं. तुपाचं प्रमाण देखील तुम्ही कमी जास्त करू शकतात. तर आता यामध्ये रवा छान मस्त असा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी लो फ्लेमवर भाजायचा आहे. तर साईडला मी त्यासाठी थोडंसं अर्धा ग्लास पाणी लागणार आहे, ते तापायला ठेवले. तर पाण्याऐवजी तुम्ही दूध देखील वापरू शकतात. आता मस्त छान असं तूप सुटायला सुरुवात झाली रव्याला. अगदी जसं जसं रवा छान भाजला जाईल तसं तसं तो असा पातळ होत जाईल. तर अशा पद्धतीने छान बघा कलर चेंज व्हायला लागला आहे. अगदी असा छान मस्त त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत हा रवा छान भाजून घेतला आहे. आता यामध्ये मी पाणी गरम केलेलं होतं, ते पाणी यामध्ये ॲड करायचं. जेवढा आपण रवा घेतला आहे त्याचे चार भाग पाणी आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये वेलची पावडर, कट करून घेतलेले पिस्ता आणि बदामाचे काप, चवीप्रमाणे साखर घ्यायची आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील वापरू शकतात. अगदी तोंडात टाकताच तुम्हाला कळणारसुद्धा नाही की आपण हा प्रसादाचा शिरा कधी खाल्ला. तर अशा पद्धतीने झाकण ठेवून एक दोन मिनटं आपण हा वाफेमध्ये शिजवून घेऊया. दोन मिनटानंतर बघा शिरा मस्त छान असा कोरडा झाला आणि तूपसुद्धा छान सुटले. तर सुगंध खूप मस्त येतोय आणि खाण्यासही खूप मऊ लागतो. तर अशा पद्धतीने आजचा आपला मस्त गुरुपौर्णिमा स्पेशल प्रसादाचा शिरा तयार आहे. रेसिपी आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.